आज श्रावण चतुर्थी म्हणजेच अंगारकी चतुर्थी, गणपती बा बाप्पाची अतिशय उच्च कोटीची सेवा. आजच्या दिवशी आपण अथर्वशीर्षाचं पठण, त्याचप्रमाणे गणपती स्तोत्राचं पठण देखील करू शकतात. मोदक मोदक हा गणपती बाप्पाचा अतिप्रिय पदार्थ मानला जातो, नैवेद्य मानला जातो. पौराणिक व लोकश्रद्धेप्रमाणे मोदकाचे महत्त्व खूप आहे. गणपतीला मोदक प्रिय असेही म्हटले जाते. स्कंदपुराणातील एका कथेनुसार देवी पार्वतीने बनवलेल्या गोड पदार्थांमध्ये गणपतीला मोदक सर्वाधिक प्रिय आहे. म्हणूनच आवडता नैवेद्य मोदक. गोल आकार म्हणजे पूर्णत्व, संपूर्णता आणि ऐक्याचे प्रतीक. आतील सारण अंतःकरणातील गोडवा, सद्भावना व ज्ञानाचे प्रतीक. बाहेरील आवरण संयम, साधेपणा आणि आत्मसंयम दर्शवतो. मोदकाचे आध्यात्मिक महत्त्व देखील आहे. मोदकाचा अर्थ संस्कृतमध्ये आनंद देणारा असा आहे. उपासकाला भक्तिभावातून आध्यात्मिक आनंद मिळवून देणे होय. अंगारकी किंवा संकष्टी चतुर्थीला एकवीस, एक्कावन्न किंवा एकशे आठ मोदकांचा नैवेद्य केल्यास मनोकामना पूर्ण होतात असे मानले जाते. मोदकाप्रमाणेच जास्वंदाच्या लाल फुलाचे देखील महत्त्व चतुर्थीला विशेष आहे. जास्वंद हे गणपती पूजेत विशेष महत्त्वाचे असे फुलं आहे. रंग आणि ग्रहयोगाबद्दल माहिती. लाल जास्वंदाचा रंग अंगार मंगळ ग्रहाचे तेज दर्शवतो, जो अंगारकी चतुर्थीशी पूर्णतः सुसंगत आहे. लाल रंग ऊर्जा, साहस व मंगल कार्याचे प्रतीक आहे. गणपतीच्या पूजेत लाल फुलाचे अत्यंत महत्त्व आहे. गणपतीच्या एकवीस दुर्वा, लाल फुले आणि जास्वंद अर्पण केल्यास पूजा पूर्णत्वास जाते असे गणपती तत्वशास्त्र सांगते. जास्वंदाच्या पाच पाकळ्या पंचप्राण, पंचमहाभूतांचे प्रतीक आहे. पौराणिक आधार या कथेला आहेच. एका लोककथेनुसार जास्वंद हे फुल गणपतीच्या मुकुटावरून खाली आले आहे, म्हणून ते बाप्पाला अतिप्रिय आहे. आयुर्वेदानुसार देखील जास्वंदात थंडावा व रक्तशुद्धीचे गुण आहेत, जे शरीर व मन शुद्ध ठेवतात. गणपती पूजेत जास्वंदाचा लाल रंग मनातील नकारात्मकता दूर करून सकारात्मकता वाढवतो. गणपती सिंदूरवर्णी लाल रंगाचे असल्याने लाल रंगाची फुले त्यांना प्रिय आहेत. जास्वंदाचा लाल रंग मंगळ ग्रहाचे तेज दर्शवतो, जे अंगारकी चतुर्थीशी सुसंगत आहेत.
अशा प्रकारे गणपती बाप्पाला प्रिय असे मोदक, त्याचप्रमाणे जास्वंदाचं लाल फूल, दुर्वा हे खूप महत्त्वपूर्ण आहेत. अष्टविनायक गणपती मंदिरांची देखील आजच्या दिवशी खूप अशी महती सांगितली जाते. पहिला गणपती आहे मयुरेश्वर, मोरगावचा. पुणे जिल्ह्यातील मोरगाव येथे असलेले हे मंदिर अष्टविनायकातील पहिले मानले जाते. गणपतीने मोर मयूर वाहनावरून सिंधुरासुराचा वध केल्याची कथा येथे सांगितलेली आहे. दुसरा गणपती सिद्धिविनायक, सिद्धटेक. भीमा नदीच्या काठी असलेले हे मंदिर, जिथे ब्रह्मदेवाने गणपतीची आराधना करून सिद्धी प्राप्त केली. तिसरा गणपती बल्लाळेश्वर, पाळी. बालक बल्लाळाच्या भक्तीने प्रसन्न होऊन गणपतीने तेथे वास्तव्य केले. चौथा गणपती वरदविनायक. गणपतीने वर दिला की जो येथे भक्तिभावाने येईल त्याला इच्छित वरदान मिळेल. पाचवा गणपती चिंतामणी, थेऊर. गणपतीने ऋषी कापिलास चिंतामणी मणी परत मिळवून दिला. सहावा गणपती गिरिजात्मज, लेण्याद्री. ही एकमेव गुहेतील गणपतीची अशी मूर्ती आहे. पार्वतीने येथे गणेशाला पुत्र म्हणून प्राप्त केले होते. येथील दर्शनाने फल असे प्राप्त होते की ज्यांना कोणाला अपत्य प्राप्ती नसेल त्यांना अपत्य प्राप्ती होण्यास मदत होते. सातवा गणपती विघ्नहर, ओझर. गणपतीने विघ्नासुराचा वध केला. दर्शनफल विघ्न निवारण. आठवा गणपती श्री महागणपती, रांजणगाव. गणपतीचे विशाल रूप येथे प्रकट झाले. दर्शनफल संकटमोचन, शत्रुनाश. मोदक आणि जास्वंद हे गणेश भक्तीचे अविभाज्य घटक आहेत. मोदक गणेशाच्या आनंदाचे आणि भक्ताला ज्ञान आनंद देणारे प्रतीक आहे, तर जास्वंद ऊर्जा, पराक्रम व मंगलतेचे प्रतीक आहे. अष्टविनायक यात्रा ही गणेश भक्तांसाठी आयुष्यातील एक मंगलमय प्रवास आहे. या तिन्हींचा संगम म्हणजे भक्ती, परंपरा आणि आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग होय. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्ष किंवा शुक्ल पक्षातील चतुर्थीला गणेशाचं पूजन केला जातो. त्यात सर्वात शुभ मानली जाणारी चतुर्थी म्हणजे अंगारकी चतुर्थी, जी दुग्ध शर्करा योगाने श्रावण मासात आलेली आहे. या संधीचा जास्तीत जास्त लाभ घेऊन गणपती बाप्पाचे कृपाआशीर्वाद मिळवण्यासाठी अथर्वशीर्ष, गणपती स्तोत्र यांचे पठण करावे. शुभम भवतु.